लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गोदा आरती ही अनादी काळापासून परंपरेनं पुरोहित संघच करत आलेला असून यापुढे देखील पुरोहित संघच गोदा आरती करेल. जर कुणी गोदा आरतीत घुसखोरी करण्याचा प्रयत्न केल्यास रस्त्यावर उतरून वेळेप्रसंगी कायदा हातात घ्यावा लागला तरी चालेल, असा सज्जड इशाराच काल गंगा घाटावर आयोजित ग्रामसभेत साधू महंतांसह भाविकांनी दिलेला आहे. शासन मंजूर केलेला निधी रामकुंडाच्या सुशोभीकरणासाठी असून या निधीचा गोदा आरतीशी काहीही संबंध नाही. केवळ निधी लाटण्याकरता बेकायदेशीर समितीची स्थापना करण्यात आलेली असून पाचशे मठमंदिरांचा पाठिंबा हा पुरोहित संघाला आहे. तर येत्या एकोणीस फेब्रुवारी रोजी रामकुंडावर पुरोहित संघाशिवाय अन्य कोणत्याही समितीनं आरती करण्याचा प्रयत्न केल्यास साधू संत महंत यांच्यासह नागरिक हा प्रयत्न हाणून पाडतील, असा ठराव ग्रामसभेत काल एकमुखानं मंजूर करण्यात आलेला आहे.
सभेच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्र शासन आणि मुनगंटीवार साहेबांना विनंती करतो आहे की सर्व संत महात्मे यांचं मत विचारात न घेता तुम्ही जो प्रस्ताव संबंधित ट्रस्टला दिलेला आहे, ज्या समितीला दिलाय, ती समिती बरखास्त करावी. पूजेचा सर्व अधिकार मान हा पुरोहित संघाला द्यावा, अन्यथा सर्व संत महात्मे तीव्र आंदोलन करतील.
आपण निर्वाणीचा जो इशारा आहे तो अखेरचा इशारा असं देखील आपण बोलताना म्हणाले, ते काय नेमका तो इशारा होता?
निर्वाणीचा इशारा म्हणजे आमचा जो आखाडा आहे तो निर्वाणी आखाडा आहे. आमचे जे परमपूज्य महाराज या ठिकाणी आहेत ते दिगंबर आखाड्याचे आहेत आणि युद्धाच्या प्रसंगी सर्वात शेवटी हा निर्वाणी आखाडा मैदानात उतरत असतो. तर आज आम्ही या ठिकाणी सांगतोय की निर्वाणी आखाड्याचा इशारा हा अंतिम इशारा असतो. या इशाऱ्यावरती जर कारवाई झाली नाही तर नाशिकमध्ये तीव्र आंदोलन उभं राहील.
शासनाची दिशाभूल करून रामतीर्थ गोदा सेवा समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. असं असलं तरी गोदावरीच्या आरतीचे सर्व अधिकार पुरोहितांनाच आहे. ही समिती बेकायदा असून शासनाच्या समितीवर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी सुधीर पुजारी यांनी केली आहे. पुरोहितांशिवाय रामकुंडावर गोदा आरती करण्यासाठी धुडगूस घालणार असतील तर आम्ही हा प्रयत्न हाणून पाडू, असा इशारा यावेळी महंत सुधीरदास पुजारी यांनी दिलेला आहे. दरम्यान यावेळी ग्रामसभा आटोपल्यानंतर ग्रामसभेला उपस्थित असलेले सर्व साधू महंत, सर्व पक्षीय राजकीय नेते आणि शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी, सार्वजनिक मित्रमंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत काल सायंकाळी रामकुंडावर सामूहिक गोदा आरती देखील करण्यात आली. संजय परमार, nashik news, Nashik.